तर मित्रांनो, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत आपण आजपर्यंत बघितलं की मधुभाऊंवर हरीशच्या खुनाचा आलाय आळ. याच्या मागे त्यांनी दिलेल्या मधुभाऊंविरुद्ध खोटी साक्षीचं कारण तर नाही ना? काय मधुभाऊ या आरोपातून मुक्त होतील आणि हरीशला कोणी संपवलं हे आपल्याला कळेल काय? या अनपेक्षित वळणावर हे सत्य लवकरच उलगडेल, जेव्हा हरीशचा जुना मित्र अशोक देईल एक धक्कादायक पुरावा अर्जुनला. त्याने पुरावा कोणता दिलाय आणि हरीशचा मृत्यू कसा झाला हे जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा आजचा जबरदस्त भाग ठरलं तर मग या मालिकेचा 1 जून 2025चा. तर मित्रांनो, मी आजचा भाग सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजचा जबरदस्त भाग आपण सुरुवात करू. तर मित्रांनो, 1 जून 2025च्या भागाची सुरुवात होते अर्जुनच्या ऑफिसपासून. तिथे अर्जुन, सायली आणि चैतन्य तिघे बसले असतात आणि सायली मात्र जबरदस्त टेन्शनमध्ये असते, कारण तिच्या हरीश काकाचा खून झालाय आणि त्या खुनाचा आळ आलाय मधुभाऊंवर. त्यामुळे ती प्रचंड टेन्शनमध्ये असते आणि ती अर्जुनला तेच म्हणत असते की हरीश काकाचा खून झालाय आणि आळ आलाय मधुभाऊंवर, मधुभाऊंना कधी अटक होऊ शकते काय? मात्र अर्जुन तिला दिलासा देत म्हणतो की असं काही होणार नाही आणि आपण असं काही होऊ देणार नाही, कारण माझ्याकडे भक्कम पुरावा आहे, तो म्हणजे हरीशचे पोस्टमार्टम रिपोर्ट, ज्यात वेळ तारीख जी काही मेन्शन केली ना त्यावेळेस मधुभाऊ जेलमध्ये होते, म्हणजे त्यांनी खून केली असण्याची शक्यता एकदम झिरो आहे. त्यामुळे तुम्ही बिलकुल काळजी करू नका. पण मला एक कळत नाहीये की तो हरीश महिपतचा माणूस होता, म्हणजे महिपतच्या सांगण्यावरून त्याने मधुभाऊंविरुद्ध कोर्टामध्ये खोटी साक्ष दिली होती, मग त्याने त्यांना का संपवलं? मग मात्र सायली एक धक्कादायक बातमी अर्जुनला सांगते. ती म्हणते, ज्यावेळेस हरिकाकांनी मधुभाऊंविरुद्ध साक्षी दिली होती आणि कोर्टाबाहेर मी ज्यावेळेस आले त्यावेळेस ते चिंतेमध्ये बसले होते आणि मी त्यांना चिंतेत बसल्यामुळे विचारलं होतं की मधुभाऊंविरुद्ध खोटी साक्षी का दिली? मग त्यावेळेस मला जाणवलं की ते कुठल्या तरी दडपणाखाली आहेत आणि त्यांना सुद्धा गिल्टी फील होत आहे, म्हणजे त्यांना पण अपराधीपणा वाटतोय की त्यांनी मधुभाऊंविरुद्ध खोटी साक्षी दिली आहे. मग मात्र अर्जुन म्हणतो, कदाचित हे कारण असू शकतं की महिपतला वाटलं असावं की हरीश काका म्हणजे हरीश कधी पण पलटू शकतो आणि कोर्टामध्ये मधुभाऊंच्या बाजूने साक्षी देऊ शकतो, कदाचित त्याचमुळे त्याने हरीशला संपवलं असेल. मात्र हे ऐकल्यानंतर चैतन्य एकदम आश्चर्यचकित होत म्हणतो की असं नाही शक्य, कोणी खोटी साक्षी देईल किंवा खरी साक्षी देईल या कारणाने कोणी कोणाला कसं मारू शकतं? मात्र अर्जुन त्याला म्हणतो, अरे महिपतला आपण चांगला बघतो ना, आपण एक डास मारण्यापूर्वी पण विचार करतो, मात्र महिपत मात्र माणसांना सपासप मारतो. त्याच्यामुळे महिपतने हा खून कशामुळे केला असेल हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि तो असं करू शकतो यात काही शंका नाही. आणि मित्रांनो, तिकडे मात्र महिपतच्या घरी नागराज आणि प्रिया पण आलेले असतात आणि प्रिया महिपतला चक्क शहाणपणा शिकवत असते. ती म्हणते, काय गरज तुम्हाला नवीन नवीन मुद्दे उकळून करायची? अहो, तो एकच मुद्दा ते मधुभाऊ शिकवायचा ना, आता हा पण कसा शिकेल ते बघा, काहीतरी खोटे पुरावे तयार करा ना. मग मात्र महिपत आणि नागराज तिची गंमत करायला लागतात, तिची मजा घ्यायला लागतात. ते म्हणतात, तू सांग ना आम्हाला कसे खोटे पुरावे तयार करायचे. बरं झालं तू सांगितलं, नाही तर आम्हाला कळालं पण नसतं. सांग सांग बरं कसे खोटे पुरावे तयार करायचे. मग मात्र ती शहाणपणाचा आव डोक्यात आणते, त्याच्यासमोर आणते आणि म्हणते, सोपं आहे ते. काय करायचं, आश्रमाच्या शेजारच्या माणसाला जायचं, त्याला पैसे बिशे द्यायचे आणि त्याला सांगायचं की खोटी साक्षी देऊन टाक की तू मधुभाऊंना खून करताना बघितलंय. मग मात्र महिपत म्हणतो, ठीक आहे, आपण असं करू आणि त्याला पैसे बिशे देऊ आणि तो खोटी साक्षी पण देईल. पण जर कोर्टामध्ये हा प्रश्न विचारला की त्यांनी कधी बघितलं खून करताना वगैरे वगैरे, तर मग ते अजून सोपं आहे ना, त्याने खून आतमध्ये केला आणि बाहेरून पुरलं असं सांगायला लावायचं. मग मात्र महिपतीला अजून प्रश्न विचारायला लागतो, तेव्हा ती चिडते. ती म्हणते, का हो, तुम्ही अर्जुन सुभेदार आहे का? मग महिपती चिडतो, तो म्हणतो, मग तू काय धार्मिक देशमुख आहे का? शांत बस, मी जेवढे खून केलेत ना तेवढे तू इयत्ता पण शिकले नाहीये. मग ते आणखी चिडते, तू माझ्या शाळेत जायचं नाही बरं का. मग मात्र नागराज तिला म्हणतो, तू काही शहाणी समजते का स्वतःला? तू तुला जे डिपार्टमेंट दिलं ना ते काम कर, त्या सुभेदारच्या घरी काय चाललं ते बघ आधी. मग ती म्हणते, हो मी माझं काम केलंय. मधुभाऊंना ना एवढं गिल्टी फील केलं मी की ते आतापर्यंत घर सोडूनही गेले असतील. मग मात्र मी म्हणतो, हो हो, तुला विश्वास वाटतो ते घर सोडून गेले असतील म्हणून? ते म्हणते, हो हो. मग मात्र महिपत तिच्या एवढा चिडतो, तो नागराजला म्हणतो, नागराज सेठ, तुमच्या या खोट्या पुतणीला सांभाळून सांगा की माझ्या नादी लागायचं नाही, नाहीतर आश्रमाच्या मागे एक खड्डा खोदेल आणि तिला पुरून ठेवेल, जसं मी हरीशला केलं तसं. मग जेव्हा हरीशचं नाव ती प्रिया ऐकते, ती पण एकदम शॉकमध्ये जाते. ती म्हणते, हरीश म्हणजे तो जो डेड बॉडी होती ती हरीश काकांची होती? तिला विश्वासच बसत नाही. मग महिपत तिला सगळं सांगायला लागतो, हो ती बॉडी हरीश काकाचीच होती. त्या येड्या हरीशने माझ्या विरुद्ध जायचा प्लॅन केला होता, त्याची मती भ्रष्ट झाली होती, माझ्या विरुद्ध बोलायला लागला तो. मग काय, माझी सुद्धा मती भ्रष्ट झाली, मी संपवलं त्याला आणि गाडलं पण तुमच्या आश्रमाच्या मागे एक खड्डा केला आणि पुरून टाकला त्याला आणि त्याच्यावर अशी कुंडी ठेवली. असं म्हणून तो लिटरली छोटी कुंडी प्रियाच्या मांडीवर ठेवतो. मग मात्र प्रिया जाम घाबरते. तो म्हणतो, तुला इथून पुढे सांगून ठेवतो, माझ्या डोक्यात जायचं नाही म्हणजे नाही, तुला जे काम केलंय तेच करायचं. मित्रांनो, ते प्रिया प्रचंड घाबरली असते आणि मग सीन शिफ्ट होतं पुन्हा सुभेदारांच्या घरी, जिथे अर्जुन सायली मधुभाऊंकडे येतात.
मधुभाऊंना भेटण्यासाठी घरी येत असतात. तर सायली अर्जुनला म्हणते की मधुभाऊंना हे सांगणं गरजेचं आहे का की तो डेड बॉडी हरीशचा होता म्हणून, हरीश काकांची होती म्हणून. मात्र अर्जुन तिला म्हणतो आपल्याकडे पर्यायच नाही, कारण त्यांना एक ना एक दिवस हे कळणारच आहे आणि आपण जर त्यांना आत्ता सांगितलं तर ते आपल्याला हरीश बद्दल काहीतरी एक वेगळी गोष्ट सांगू शकतील जी आपल्याला कामी येईल. मग मात्र ती पण तयार होते आणि दोघे घरी येतात तर बघतात की मधुभाऊ त्यांच्या रूममध्ये नाहीच आहे. त्यांच्या रूममध्ये मधुभाऊ नसल्यामुळे दोघे टेन्शन येतात आणि सायली तर आणखी टेन्शन होते. की मधुभाऊ मधुभाऊ ती आवाज द्यायला लागतात सगळीकडे, कुठे गेले असतील ते? आपल्याला न सांगता एकटे बाहेर जाणं शक्यच नाही. त्यांना माहिती आहे की असं नाही एकट्याने बाहेर जायचं नाही म्हणून, मग कुठे गेले असतील ते? मात्र अर्जुन म्हणतो अगं काळजी करू नको, कदाचित ते कुसुमताईला भेटायला गेले असतील. पण ते सायली म्हणते नाही नाही, त्यांनी असं करणं शक्य नाही, त्यांना माहित नाही का जर हे प्रियाला कळालं की ते एकटेच बाहेर गेले तर ती लगेच महिपतला सांगेल आणि महिपतने त्यांना गाठण्याआधी आपल्याला मधुभाऊंना शोधणं खूप गरजेचं आहे. आपण पोलिसांना फोन करूया. मात्र तेवढ्यात तिथे येतात मधुभाऊ. मग ती मधुभाऊंना बघून फार खुश होते आणि ती म्हणते मधुभाऊ तुम्ही कुठे गेला होतात, असं एकटं कुठे जाऊ नका जाऊ. मग ते सांगतात की अगं काय नाही, मागेच आपल्या बिल्डिंगच्या मागे ती बाग आहे ना तिथे गेलो होतो. मग मात्र अर्जुन त्यांना सांगायला लागतो की या नव्या खुनाच्या आरोपातून तुम्ही बाहेर पडतात असा एक भक्कम पुरावा आहे माझ्याकडे. मग मात्र बातमी ऐकून मधुभाऊ खुश होतात, अरे एवढी छान बातमी तुम्ही सांगताय आणि तुमचे चेहरे एवढे पडलेले का, एवढे गंभीर का? मग मात्र अर्जुन सायली एकमेकांकडे बघतात आणि अर्जुन तिला खुणवतो की तू सांग. मग मात्र सायली सांगायला लागते की मधुभाऊ एक वाईट बातमी पण आहे. ते म्हणतात काय? मग ती सांगते की तो जो मृतदेह होता तो दुसरा तिसरा कोणाचा नाही तर आपल्या आश्रमातल्या हरीश काकांचा होता. मात्र हे ऐकताच मधुभाऊंना थोडा वेळ चक्कर येते आणि ते पटकन बेडवर बसतात. त्यांना क्षणभर हे विश्वास बसत नाही की ती बॉडी हरीशची होती म्हणून. ते बोलतात माझ्या विरुद्ध त्याने साक्षी दिली पण त्याच्या विरुद्ध एवढं वाईट होईल मला कधीही वाटलं नव्हतं. खूप चांगला माणूस होतो आणि त्याबद्दल तुझ्यासोबत असं व्हायला नको हवं होतं. मग मात्र अर्जुन म्हणतो मधुभाऊ हे सगळं ठीक आहे, आता हरी आपल्याला कळालं की ती बॉडी हरीशची होती आणि तो खून 100% महिपतने केलाय, पण मला हरीबद्दल तुमच्याकडून आणखी काही जाणून घ्यायचंय, प्लीज तुम्ही मला मदत करताल का? मग मात्र मधुभाऊ फार असं म्हणजे दुःखात गेले असतात. ते अर्जुन म्हणतात जावई बापू, हरीश जरी माझ्या विरुद्ध गेला असेल तरी तो चांगला माणूस होता आणि त्याला नक्कीच न्याय मिळायला पाहिजे. मग अर्जुन म्हणतो हो त्याला न्याय मिळायला पाहिजे असेल तर मला त्याबद्दल काहीतरी नक्की सांगा की तो तुम्ही जेलमध्ये जायच्या आधी म्हणजे तुम्ही तुमच्याविरुद्ध साक्षी देण्याच्या आधी नंतर तो कुठे राहत होता, त्याचे नातेवाईक मित्र असं कोणतरी होतं का त्याच्याकडे तो सारखा जात होता वगैरे वगैरे. मग मधुभाऊ आठवतात आणि ते सांगतात हो, आश्रमात असताना तो त्याच्या एका मित्राकडे नेहमी जायचा, त्याचं नाव होतं अशोक.
तो त्याचा फार जिवलग मित्र होता. कदाचित तो अजूनही तिथे राहत असेल जिथे त्याने सांगितलं होतं. मग अर्जुन म्हणतो, तो कुठे राहत असेल सांगू शकाल का? मग मधुभाऊ सांगतात, आपल्या आश्रम बाजूला एक मोठा चौक आहे, त्याच्या बाजूला एक शाळा आहे, शाळेच्या मागे तो राहत होता, कदाचित त्याच गल्लीमध्ये तो अजूनही राहत असेल. मग अर्जुन सायली म्हणतो, चला सायली, आपल्याला आजच्या आज ताबडतोब त्या अशोकला भेटायचंय आणि नवीन पुरावे मिळवायचे. असं म्हणून ते दोघे निघून जातात त्यांच्या रूममध्ये. आणि त्यांच्या रूममध्ये गेल्यानंतर मात्र अर्जुन सायलीला जरा टेन्शनमध्ये म्हणत असतो, तो अशोक नावाचा जो कोण आहे ना, जे मधुभाऊने आपल्याला सांगितलं, तो आपल्याला आज भेटलाच पाहिजे त्या ऍड्रेसवर, कारण तो जर भेटला ना तर बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. मग मात्र सायली म्हणते, नक्की ते अशोक काका यांना आपल्याला नक्की सापडतील. तुमची हुशारी आणि देवीचा आशीर्वाद आहे ना आपल्यासोबत, म्हणजे यातून आपण नक्कीच बाहेर पडू. मग मात्र अर्जुन म्हणतो, ओके ओके ओके, म्हणजे काय चाललंय सायली तुझं? मग सायली सांगायला लागते, तुम्ही माझ्या आणि मधुभाऊंच्या पाठीशी उभे राहिला असता ना तर आमचं काय झालं असतं याचा विचार केला तरी मला कसं तरी होतं. मग अर्जुन सायली म्हणतो, का वेडीस का? जर तुला तुझ्या बाबांच्या मदतीला मी नसलो असतो तर माझी डिग्री काय कामाची? मित्रांनो, इथे दोघांचे रोमॅन्टिक बोलणे सुरू होतात. दोघेही एकमेकांचं कौतुक सुरू करतात. ती म्हणते, तुम्ही जर आमच्या आयुष्यात आला नसता ना तर आमचं काय झालं असतं देव जाणो. देवी नेमकी नेहमीच आमची काळजी घेते. देवीने तर या केसमध्ये, अर्जुन म्हणतो, देवीने तर या केसमध्ये याची सुद्धा काळजी घेतली आहे की मला एक मोठा लाईफ पार्टनर मिळेल. आपण जर भेटलो नसतो ना सायली, तुझं माहित नाही, पण मला असं वाटतं मी आयुष्यभर एकटा राहिलो. माझं तुझ्यावर इतकं प्रेम आहे. मग सायली सुद्धा म्हणते, हो, तुमच्या एवढं माझं सुद्धा तुमच्या खूप प्रेम आहे आणि मी तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही. पण अर्जुन म्हणतो, आपण असं बोलत राहिलो ना तर मात्र काय होईल सांगता येत नाही. चला चला आपल्या अशोकाला भेटायला जायचंय. तो म्हणतो, ओके ओके ओके, 5 मिनिटं 5 मिनिट रेडी होतो आणि आपण लगेच अशोकांना भेटायला जाऊ. तर मित्रांनो, या रोमॅन्टिक वळणावर आजचं म्हणजे 1 जूनचा हा भाग संपतो. तर उद्याच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली त्या अशोक नावाच्या व्यक्तीला भेटायला जातो आणि अशोक त्यांना अशी एक बातमी, असा एक पुरावा देतो की त्यामुळे ही केस उलटून महिपतच्याच अंगावर नक्कीच जाईल याची मला खात्री आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करा आणि उद्याच्या भागासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. चला भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.